या ही जोड आहे पहिला एच एफ.
ह्या दोघी.
हां, ज्याला एच एफचा नाद आहे सांभाळायचा तरी असे सांभाळ,
हम्म. बॉडी कंडिशन स्कोअर वगैरे बाकी सगळं.
बोलायचंच काम नाही. पहिल्याच वेळेला ना दहा दहा द्यावं लागतंय, दुसऱ्या वेतापासून दहा बारा दहा बारा द्यावं लागतंय.
हम्म. हम्म.
कुठलीच गाय तुम्हाला अशी मरकुटी दिसणार नाही. हट रे.
हे गोटा टेल टू टेल बांधलेला योग्य का हेड टू हेड बांधलेला योग्य?
Tail tail त्याचं कारण आहे आपल्याला या सगळ्या गोष्टी कास, माज, शिपटी, तिची परिस्थिती सगळ्या गोष्टी आपल्याला मागवून बघता येतात.
Tail to tail. हां. हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे टेल टू टेलमध्ये फायदे चांगले आहे का?
हम्म. हम्म. टेल टेल म्हणजे पूर्ण लक्ष राहते सर्व ह्या.
लक्ष राहते आणि दूध काढायला सोपं, इकडचं लावलं इकडचं लावलं मशीननं, कॅन लावायला सोपं, त्याच्यामुळे
हम्म. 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 म्हणजे हेड टू हेड फक्त ह्यात एक त्रास होतोय की चारा पाणी.
वैरण टाकायला समोर जावं लागतंय.
हां हां
मी मगाशी सांगितले अनेक फायद्यात एखादा तोटा एक कुठल्याही गोष्टीचा होऊ शकतो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये जास्त फायदा कोणाचा आहे ती सिस्टीम आपण वापरायची, तोटा एका दुसरा असू द्या हो म्हणायचं.
हम्म, हम्म.
या
आता ही पाय हे माग अलीकडची बांधावं आधी, हे मागची बांधा आधी.
हट रे. हे बाई
त्याला तात्या लॉकच टाकायची का नाही, म्हणजे लगेच डायरेक्ट गुतवा येते.
अर्धा तास सोडायचे आणि सोडून द्यायची, मोरके असतात.
हम्म, हम्म,
हे बघा हे एच एफ आता हे आठवा आठव्या महिन्यात आहेत, एक एक महिना राहिला यांचा, देतील दूध, पंचवीस लिटर दूध देतात या दिवसाच्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. ह्या
ह्यांचं वार्षिक दूध एका वेताचं चार हजार लिटर होतं आहे, पण मी बत्तीसशे पस्तीसशेच सांगतो, काही कोणाचं कमी असते कोणाचं जास्ती असते. आणि नेपियरवर काय द्या,
नेपियर काय.
ही जी प्रकृती आहे ही पाहिजे, ही मक्यावर राहत नाही.
हम्म. ही घरच्या खोरा घरचा घरी तयार केलेल्या खोराकावर सगळं.
खुराक आणि नेपियर ही गाय अशा पद्धतीची गाय तुम्हाला एक व्यापारी आला माझ्याकडं, अहो काय म्हणला आम्ही व्यापारी असून आमच्या दावणीवर उभा करताना आम्ही जी पाख्यावर गाय आणतो, शब्द त्यांचा असतो पाख्यावर आणायची, तर तसं आम्हाला आणता येत नाही.
हम्म. पाक्यावर हां.
मला किती आम्ही खाऊ घालतो, एवढं आमोनं घालतो आणि तुम्ही कसं कसं काय? मी आम्ही आमोनं टाकतच नाही.
हम्म.
हे असं आहे बघ म्हणलं सांभाळण्याची जी सिस्टीम आहे, दोनदा वैरण, रवंत भरपूर,
रवंत भरपूर आणि चारा पोटभर.
रवंतसाठी पाणी भरपूर, नुसतं रवंत कोरडा होत नाही.
हम्म. हम्म, हम्म,
रवंत फिरायला आतून बाहेर यायला आणि बाहेरून आत जायला ओलावा लागतोय, ठराविक ओलावा असेल तरच रवंत चांगला चालतो आणि ते ओलावा पाहिजे, त्यासाठी पाणी भरपूर पाहिजे आणि त्यासाठी मुक्त गोठा पाहिजे.
हम्म. तो कटा.
या ही पहिला रो आहे, नऊ नऊ देत आहे.
शी अधिकच. हम्म, हम्म. कासाची रचना वगैरे एकदम जबर उत्कृष्ट आली त्याची.
ही या
हम्म. ही आता ड्राय पिरियडमध्ये आहे ना?
आता ही ड्राय आहे, येईल एक महिनाभरात.
हम्म, हम्म. हम्म,
हो का, ही ही दुसऱ्यांदा वेलेली आहे.
हम्म, हम्म.
तुम्हाला गाय गाभण आहे का वेलेलीच कळणार नाही,
कळत नाही ते,
तुमच्याकडे वेलेले गाय अशी दिसणार नाहीत, उघड्या दिसणार.
उघड्या पडते ते काही.
त्याचं कारण मका आणि सुग्रास, तुमचं गुळपेंड.
हम्म, हम्म,
गुळपेंडमध्ये पाच टक्के युरिया आहे आणि त्याच्यामुळे गाय उलटण्याचं प्रमाण जास्त आहे.
हम्म. हम्म, हम्म.
जो गुळपेंड घालतोय आणि मका वापरतोय त्याच्या गायी व्यवस्थित लागू जाणार नाहीत म्हणजे नाहीत.
हम्म. आता गोळी पेंडवर तर लिहिलेलं असतं अप्रॉक्सिमेट वन पर्सेंट युरिया.
खोट आहे, खोट आहे ते.
हां, म्हणजे दाखवायचं एक.
भारतामध्ये जे अन्नावर लिहिलंय कुठल्याही ते आत काहीच खर खरं नाही आणि त्याच्यावर कोणाचा बे कंट्रोल नाही.
हम्म, हम्म. कंट्रोल नाही त्याच्यावर कोणाचा.
अहो माणसाच्या खाद्यावर कंट्रोल नाही तर तुमच्या जनावरांच्या खाद्यावर कुठला कंट्रोल नाही.
बरोबर.
आता तुम्हाला जर्शीच बघायचं असेल या जर्शी दाखवतो, ते दाखवलं तुम्हाला.
हां,
पण मी आता एक शंभर टक्के सिमेंट भरलेलं एक जर्शी कालवड आहे.
तात्या चारा ही पावसापासून उन्हापासून वाचवणं गरजेचं आहे ना? तोडलेला चारा
काय होत ना त्याला, का हो?
होत नाही, पण आता ही पावसानं भिजलं केलं मग चाऱ्याला निवारा करणं गरजेचं आहे.
कसं आहे आता सगळ्याच गोष्टी आर्थिकदृष्ट्या हो असावं, शेडमध्ये असावं कुठी, हो असावी,
नाही पण ज्याला ज्याला शक्य आहे त्यानं कधी बी कुठे बी शेडमध्ये असावी, काढून आणलेली वैरण सुद्धा निवाऱ्यालाच असावी.
मस्त कुटी व्हावी.
हम्म. आणि कुटी करताना किती वेळ आधी कुटी करावी?
आता ही कुटी केली,
काय काय जण दोन टायमाचे एकदाच करून ठेवते कुटी.
लाईट लेबर, आता आम्हाला उद्या सकाळची कुटी आताच करून ठेवावं लागते.
हम्म. लाईटीची समस्या.
लाईटची समस्या नाही, पण सकाळी काय काय करायचं, दुपारचा वेळ आहे त्याच्यामुळे एक कुट्टी संध्याकाळची पण आता करतो आणि उद्या सकाळची पण आता करतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण उद्या स सकाळची जी कुटी आहे त्यात हात घातला तर वाफ निघते, थोडंफार फर्मेंटेशन होतंय, पण लेबर परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी बघावं लागतात, टेक्निकल जमत नाही, होऊ द्या म्हणायचं.
हां हां हां. सगळ्या गोष्टी बघाव्या. नाहीतर ते एक तास दीड तास वैरण तशीच राहिली की त्याचं फर्मेंटेशन चालू झालं म्हणायचं.
हो होतंय.
ते ग- थोड्या गाई कमी केल्या वाटायला मला.
केल्या, कमी केल्यात होईना, ही ओळच कमी केली आणि विकत वैरण आणायची नाही.
हम्म, हम्म, हम्म. हे जवळजवळ बारा गाईची. हां हां हां.
मला किती भिजवणं होतंय, किती मेंटेनन्स वैरणीची होती त्याप्रमाणे वैरणी करणे आणि किती गडी, एक छत्तीस गाई तीन गडी, त्यांनीच वैरण आणायची, त्यांनी दूध काढायची.
हम्म. हम्म. हम्म.
आता दोघंच आहेत आज, तरी होतंय, कारण तो फार मोठा पळीचा मुद्दा आहे लेबर करायचं कोणी, आता गडी नाहीत, कुणी काढायचं धारा, म्हणून कमी केलंय.
हम्म, हम्म. होत आहे. लेबर.
ही जर्शी ही या आईला शंभर टक्के जर्शी केलं आणि ही चांगली निघाली.
हम्म, हम्म.
आता एवढं दिसते बारकं आहे, पण पहिल्या त्याला नऊ नऊ देणार, दुसऱ्या त्याला दहा दहा देणार.
हम्म.
हिचा फॅट साडेचार असेल, हिचा एशियनच चांगला असेल, हिला रोगराई लागणार नाही हिला. आणि जर्शीचं गुण आहे वर्षाला वेत
वर्षाला. तिकडं दुधाचे काय आहे, अं, हां.
आहे ना दुधाच्या दुधाच्या आटलेल्या गाब ड्राय असं.
आता मी मिल्किंग मशीनला फिरवता पाईप नेलेलं चांगलं का ही जागेवर?
हे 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 जागेवर
जागेवर केलेलं ना ते फिरवता पाईपाचा.
कॉक काढायचं आणि जागेवर काढायचं,
हां, फिरवता पाईपावर जनावराचा पाय दे दुमड
मेंटेनन्स वाढते आणि त्या चमटलं चेमटलं तर तेवढं प्रेशर देत नाही.
मेंटेनन्स वाढतं, पुढे येत नाही प्रेशर.
वासराला टाका की रे.
आता ही मी तुमच्या ह्याच्यामध्ये जर्सी कालवड बरीच बघितली, त्यात त्यातले बऱ्यापैकी मोठी झाली, कारण पाच सहा खा महिन्याखाली टाकले तुम्ही व्हिडिओ आहे कालवडींचा.
होय,
आता ह्या शेडमध्ये आणून, ह्या शेडमध्ये किती दिवसांनी आणून सोडता तुम्ही?
एक पाचवा महिन्यात इकडे सोडतो. त्या काही जर्सीच आहेत सगळे,
हम्म.
वर्षा वर्षाचे आहेत ते.
हम्म.
हे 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 ते चेप आहे, ते जर्सीच आहे, जर्सी क्रॉस.
हम्म.
त्याला एक दोन चार महिन्यामध्ये लागू जातील.
आहे शेडमध्ये एका टायमाला किती खत निघतंय? ट्रॉली ज्यावेळेस गोळा करताय
वर्ष वर्षाचं खत निघतो ना मला एक ऐंशी ट्रॉल्या.
ऐंशी ट्रॉली आपल्या स्वतः शेतीला सगळं लागत.
होय, काय वापरतो काय विकतो?
हां हां.
हो विकतो ना, दोन एक लाखाचं विकतो दरवर्षी मी.
हम्म, हम्म, हम्म.
होय, काय वापरतो? गिरायक आले की सोडायचं नाही, नसेल तेव्हा शेतात टाकून द्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. आता ट्रॉली ट्रॉली कितीला जाते आता?
घासाकडे जायचं का? पाच हजार सहा हजार
हां, म्हणजे आपले स्वतःच्या नेऊन टाकताय का?
नाही नाही, त्यांचे नेऊन भरून घेऊन जायचं.
हां हां हां
आपण काय नाही, ही खत आहे ट्रॉली मोजायची, जेसीबीन भरा, कसं भरा तसं भरा.
हां हां हां
डम्पिंग ट्रॉली पाच हजार, चार चाकी ट्रॉली सहा हजार,
हां हां. मग ते दाबून भरते ते का अशा अलवार?
कसंही भरू द्या, काय त्याच्यात दहा पाच टोपल्याचा फरक असतो.
हां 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 हां
आपण पैसे घेतलेले असतात, असं भर तसं भर नाही म्हणायचं. आणि आपले नेहमीचे संबंधित लोक असतात बागायतदार, आम्ही कसंही भरू कसंही भरा, ट्रॉलीच्या वर तर जात नाही, बस तोडून भरतील, काय भरायची भरतील.
हां हां. बरोबर आहे.
पाऊस काळ काय म्हणते ह्या वर्षी?
भरपूर.
आता आमच्या इकडे तर काहीच नाही चालूला, एकदा पण रानातनं पाणी निघलं नाही.
आमचं परवा दिवशी बा बा निघालं.
हां,
हे काय
ओलं आहे सगळं, वापसा नाही आणखीन एवढा म्हणावा असा.
भरपूर बोला. हं ठीक आहे. पाऊ पाऊस भरपूर झाला आमच्याकडं, अगदी बावीस मे पासून.
पण पावसाळ्यातला पाऊस झाला नाही, ते अवकाळी झाला की.
पण पुरा महिना आम्हाला शेतात जाऊ दिलं नाही.
हां हां.
मग आम्ही आता ह्या ह्या पंधरा दिवसात शेतात जायला तरी बी चार दिवसाला आठ दिवसाला एक ठोका टाकतेच पेरण्या झाल्यावर सुद्धा.
नेपेरचं बेणं कुठून आणलं तात्या?
बेनं काय झालं गेल्या वर्षी माझे कडवळाचे प्लॉट फेल गेले.
हां हां.
मग पिवळीचा पण फेल गेला, मेगाशीटचा तर आलंच नाही.
हम्म. हम्म.
चार प्लॉट मेगाशीटचे फेल गेले.
हम्म.
पेरायचं उगवायचं, बद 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 पाऊस लागला की ते नासून जायचं.
हम्म.
मग काय करायचे वैरण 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 म्हणून मग आपल्या पडसाई गावच्या एका जणाला म्हणला, अरे मला वैरण दे.
हम्म.
आहे मला वैरण, पण गुडघीतक्या पाण्यात आहे बघा म्हणलं.
हम्म.
मग ती गुडघीतल्या पाण्यातली वैरण आणली.
हम्म.
मग ती मला दूध दूध वाढलेला दिसलं, मऊ दिसली, त्याचंच बियाणं मी लावलं सुपर नेपीअर म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती तेच क्वालिटी आमच्याकडं सगळीकडं आमच्या भागामध्ये बऱ्यापैकी आहे.
सुपर नेपीअर लावताना अंतर किती ठेवावं काय?
चार फुटाची सरी,
चार फुटाचे म्हणजे त्याला आतनं असला ते पॉवर टिलर फिरावा.
पॉवर टिलर मग चालावा, बैलाचं कोळपं चालावा, बैलाचं नांगर चालावा, ऊसासारखी मेहनत व्हावी.
हां. आणि डोळा किती अंतरावर आणि किती डोळ्याची लागण करा?
काय केलं, इळीने चिरले तुकडे.
हां, उभं खावायचं का आडवं करायचं?
ऐका ना, अशी उभीनं इळीने एक फूट दीड फूट तीन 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 डोळ्याचे तुकडे चिरले, सरी टाकली, सरी तसं हातरलं, दोन तुकड्याच्या मध्ये एक ईदभर रान ठेवलं, मातीनं झाकून टाकलं, पाणी दिलं.
हां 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 हां. म्हणजे ऊस आपण आडवं दाबतो त्या पद्धतीनंच.
बस बस बस, फार काय ते फार काय याकडे विशेष नाही.
तात्या ह्याला ती रिपरनं काढा येते का ही वैरण?
आणि रिपरनं पण काढता येते, पण आमचं गडी म्हणतात नको आम्हाला काय, सतून लय सोपं आहे,
हां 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 हां. रिपरनं फास्ट होतं काम.
होतंय, नको म्हणते.
हां
ते रिपरनं काढलं तर ते पडतंय आणि पडलेलं तर गोळाच करावं लागतंय.
हां हां हां.
मग आम्ही तोडलेलं आमच्या आम्हाला टाकता येते, एकच पडतंय म्हणजे पेट्रोल तुमचं जायचं आहे.
हम्म, हम्म.
आणि मग गडी नको म्हणतात मला काय. आणि एक तासामध्ये आम्ही दीड टन वैरण तोडतो.
हम्म.
आम्हाला लागते किती, पस्तीस गायला चाळीस किलो प्रमाण जी वैरण लागते चौदाशे किलो आणि वासरं शंभर किलो, पंधराशे किलो वैरण एक तासामध्ये तोडतात, एक तासामध्ये भरतात आणि आणून टाकतात इथं.
हां. हम्म.
आमचं काम कसं आहे, साडेपाचला येणे, पावणे सहाला गाई बांधणे, भुसा टाकणे सकाळचं, सहाला दूध काढणे, साडेसातला दूध संपतंय, गाई सोडणे, ट्रॉली भरली असती वैरणीची, मी स्वतः ट्रॉलीवर बसतो, ट्रॅक्टरवर बसतो, वैरण टाकतो, निघून जातो.
हम्म. हम्म. हम्म.
दहा साडे दहा येतात, ट्रॅक्टर घेतात, तोडायला जातात, दीड टन वैरण आणतात, टाकतात, गोटं झाडतात, जेवण करून मस्त झोपतात. तास दीड तास, तीन साडेतीनला यायचं, दोन्ही वेळची कुट्टी करायची, पुन्हा गाय आत घ्यायची, खुराक टाकायचा, तो पण ती ट्रॅक्टर भरलेला असतो वैरणीचा, तर भरला तसं टाकायचं, मोकळं झालं.
हम्म, हम्म, हम्म.
सकाळी दोन तास, दुपारी दोन तास, संध्याकाळी दोन तास, एवढ्या कामाचा झटका मारला, काम संपलं.
सात. दुधाला आता काय रेट आहे चालला?
सध्या बत्तीस रुपये.
फॅटेशन बोर का बांधील भाव आहे?
माझा बांधील भाव आहे, दूध चांगलं असते.
आता ती मध्ये एक जण भेसळ करणारा सापडला, त्याला शिक्षा झाली, त्याला ह्याला पाठवलं बघा येरवडामध्ये, त्याची ही झाली.
हां
करकमचं कोणतं बा ती
हां.
भेसळ करणारी लय वाढायला लागली.
आता याच्यामध्ये कसं आहे,
भेसळ करणाऱ्याचा त्याचा डायलॉग काय होता माहिती आहे का?
हां
डुकरानं गोवाची शपथ घेतली, हाही उद्योग कधी सोडणार नाही म्हणाल.
हम्म. पैशासाठी लोक काही करतात, लोकांच्या आरोग्याशी खेळतात, लहान मुलाच्या आरोग्याशी खेळतात, याने अनेक आजार होतात, कॅन्सरसारखे रोग होतात.
हां,
करू नये, दुसरा चांगला धंदा. अरे भेसळ करण्यापेक्षा गाई सांभाळा, ये माझ्याकडं, मी देईन तुला दहा गाईला महिना पन्नास हजार रुपये सुखाचे होतील, स्वाभिमानाचे पैसे मिळतील. अशा लोकांनी भेसळ करू नये. भेसळीमुळेच आपला दूध धंदा मार खाल्लेला आहे. सरकारनं जर भेसळ रोखली तर अजून दोन रुपये आपल्याला भाव वाढ मिळेल.
सरकार अपयशी आहे भेसळ रोखायला.
हां,
सरकारला येतंय रोखा, सरकारकडे एक एक मिनिटाचं काम नाही.
अहो त्यांचीच लोक त्यात गुंतलेली आहेत, सरकारचीच लोक त्यांचे चेंडेगोटे त्यात गुंतलेले आहेत भेसळ धंद्यामुळं. ते इलेक्शन हा त्यांचा मेन धंदा आहे, त्याच्यामुळे ते भेसळ रोखत नाहीत. दुसरं काय असणार आहे याच्यामध्ये?
टाकायला जायचं आणि मोगा लपवायचा.
हां,
डिवर्मिंगचं महत्व.
दर चार महिन्याला मोठ्या गायीना
हां.
डिवर्मिंग करावंच.
हम्म.
त्याच्यामध्ये जंत असतात, जंत पोटातले निघाल्यास त्यांची पचनीयता वाढते.
हम्म. हम्म. हम्म.
जसं झाडाला बांडगुळ असते तसं ते पोटला तर तुमचे अन्नद्रव्य खातात, गाई खराब होतात, दूध कमी देतात, उलटतात.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून डिवर्मिंग दर चार महिन्याला एकदा करावं. गाभणचं वेगळं हो करावंच.
ऋतू ऋतू बदलताना फक्त केलं तुझं.
एक ऋतू बदलला डिवर्मिंग करा, दुसरा ऋतू बदल बदल करावा.
लसीकरण आता कुठलं कुठलं?
आता आता सध्या लंपीचं आहे, आता लंपीचं करावं.
लंपीचं आपण मागच्या दोन महिन्याखाली घेतलं असेल.
नाही लंपीचं आता मागच्या
आत्ता आता लंपीचं काय काय भागामध्ये आउटब्रेक झाला चालूला.
चालू झालंय. आणि घटसर्प फऱ्या जूनमध्ये, मे जूनमध्ये, एक ऑगस्टच्या आसपास, जुलैच्या आसपास लंपी, आणि डिसेंबर जानेवारीमध्ये खरकूत.
हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म. गटसर पण फाऱ्याचं कधी पेशंट म्हणजे जनावर बघितलं का तुम्ही?
हो.
हां, म्हणजे काय कशी लक्षणं असते त्याची?
म्हशीमध्ये त्याचे फाऱ्या सुचतो आणि सूज येते मोठी आणि त्याच्यामध्ये असं रक्त असं काळपट पडतं आणि ते रक्त काळपट पडून जनावर मरतात पण झटपट.
हां. हां. हां हां. त्याला काळपुळी पण म्हणतात ना?
हो हो, काळी तेच ते तर लसीकरण केलं फुकटचं तर काय होत नाही.
हां हां. पण आता एवढं म्हणजे फाऱ्याचं वगैरे
नाही ते आता उद्भवत. आता लंपी जरा जास्त खरकूत आणि लंपीकडे लक्ष द्या, काय होणार नाही.
काय होत नाही. आता नेपियरचा चारा मी तर समक्ष बघितला. आता ह्याच्यामध्ये दसरत घा दसरत पण दिसायला लागलाय.
हे काही दशरथ आहे,
हम्म. दिसतंय, इथूनच दिसतंय. दस
हे दशरथ आहे, हे दशरथ आहे.
हम्म.
हे जर वीस टक्के चारा बाजूला केला हा चारा, त्याच्यामध्ये फॉस्फरस, प्रोटीन.
हां. हम्म. तात्या आता ह्याच्यामध्ये ही वापरायचं आहे का काय आपलं तणनाशक वगैरे का वापरायचं नाही?
दशरथला नाही वापरता येत, ह्याला वापरता येते ना.
हां हां हां, पण ह्याला वापरायचं ना?
आणि एकच नंबर टू फोर डी.
हां.
मी काय करतोय, कापणी केली, हे काय कडेने एकदा मारलं, मध्ये पण मारायचं, एकदा कापणी केली टू फोर डी मारायचं सरळ, टू फोर डी अल्ट्राजिन हां मिसळून मारलं की जे जवळ आहे ते मरून जातं.
हां. हां. हम्म. हम्म. अल्ट्रासाऊंड टू फोर हां हां.
बैल नांगर घालायचा, जारवाट तुटतो.
हां. हां हां.
दोन पुती पंधरा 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 एकदा द्यायचं, दोन पाणी द्यायचं, एक गुडघीत काय की एक युरिया, तीस टन आरामात.
पंधरा पंधरा. हम्म. हम्म, हम्म.
आता तुम्हाला हे काय दिसते?
एक हे वैरण एक नंबर आले आणि एका ह्याला चांगलं आठ नऊ दहा पर्यंत फुटवा आहे
होय, एकच नंबर वजन वजन.
आणि वजनी वैरण आहे.
आणि असा एक प्लॉट नाही, सगळे प्लॉट असे तुम्हाला दिसतील ते ते व हो त्याच्या त्याच्या वयानुसार.
सहाच्या सहा आहेत. हम्म. किती वर्ष चालेल ते?
आपण जर चांगलं ठेवलं हे तर सात आठ वर्षाला याला काय होत नाही.
आठ वर्षापर्यंत.
पुन्हा काय करायचं, एक एक प्लॉट मोडायचा, भरपूर कंपोस्ट भरायचा, लावून टाकायचं.
हम्म, हम्म. हम्म. आता ह्याला जर तुम्ही देताना खालनं जर मुळातनं चांगलं दिलं तर ह्याच्यातनं येणारं पण आउटपुट चांगलंच मिळणार आपल्याला.
ते जे खाईल तेच निघणार आहे ना.
हम्म, हम्म.
वर्षातून एकदा कंपोस्ट द्यायचाच दोन टोल्या, जीवाणू एकदा कधीतरी त्या कंपोस्टमधून सोडायचीच आणि रासायनिकवर सांभाळायचं.
हम्म, हम्म, हम्म.
हो ना, नाही नुसतं युरिया नाही द्यायचा, नाही, पंधरा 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 तिन्ही द्यायचं.
फक्त युरियावर ह्याची ह्याची क्वालिटी क्वालिटी येणार नाही. वैरण आलेलं दिसेल पण त्यातलं गुणधर्म सगळं हायब्रिड.
हां, नुसतं युरिया म्हणलं तर तुम्हाला फॉस्फरसची डिफिशियन्सी दिसणार, आणि पंधरा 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 दिल्यानंतर तुम्हाला जे काय फॉस्फरस मिळणार ते त्याच्यात येणार ना.
हम्म.
आता ही जी काळोखी आहे ती फॉस्फरसची आहे, पानाची जाडी पोटॅशची आहे, ते गरजेचं आहे जनावरांना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणून त्याला पण समतोल आहार द्या, याला पण समतोल आहार द्या.
त्याला पण
तिथं समतोल पाहिजे असेल याला समतोल द्या.
असे सगळे प्लॉट आहेत, खाली पण आहेत.
आता अं, हे जर आता आता पु- पुढच्या वर्षी मुरघासाचं कसं नियोजन? मुरघासाला काय आता?
हेच करणार,
ह्याचंच हम्म.
विकत नाही आणणार.
हम्म, हम्म, हम्म.
एक रुपये किलो ही वैरण मला मिळते.
हम्म.
मी पन्नास शंभर बॅगा करून ठेवायच्या.
हम्म.
अति पाऊस लागला, चापता येत नाही, काढता येत नाही, अशा वेळेला इमर्जन्सी मुरघास, एरवी हेच ताजी वैरण.
हम्म. म्हणजे खर्चात बचत जेवढी करता येईल तेवढे करण्यावर भर देणं गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे.
थोडं दुधाचं उत्पन्न तुम्हाला कमी मिळेल पण
ऐका, बत्तीस किलो मेगाशीड द्यायचं आणि चाळीस किलो घरचं नेपीअर द्यायचं, एकच लेवल.
हम्म. हम्म. एकच लेवल आहे. चारा थोडा.
ते अडीच रुपये किलो आहे, त्याची किती किंमत होती?
हां.
भले एक लिटर दूध कमी निघालं, आपले पैसे वाचले किती, तर आपण नफ्यातच.
हम्म.